सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा अपडेट भाव बघता येईल. चला तर मग जाऊन घ्या आज कोणत्या विभागात कांद्याला सरासरी काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती 2900 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सरासरी दर मिळाला 1050 रुपये. कमाल दर मिळाला 1800 रुपये. शिवा समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 7200 क्विंटल. किमान दर मिळाला 450 रुपये. सरासरी दर मिळाला 1300 रुपये. कमाल दर मिळाला 1902 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती 800 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सरासरी दर मिळाला 1100 रुपये. कमाल दर मिळाला 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 6000 क्विंटल. किमान दर मिळाला 625 रुपये. सरासरी दर मिळाला 1180 रुपये. कमाल दर मिळाला 1550 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती 2715 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सरासरी दर मिळाला 1141 रुपये. कमाल दर मिळाला 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 1267 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सरासरी दर मिळाला 1100 रुपये. कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बातमी आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती 138 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सरासरी दर मिळाला 800 रुपये. कमाल दर मिळाला 1200 रुपये.